वाढत्या वाहतुकीमुळे शहरात अपघाताचे प्रमाण वाढले असून अनेकांना जीव गमवावे लागले. अशात वर्तमानातील अपघात होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी शिवाजी चौक Gondpipari येथे सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन तब्बल एक तास करण्यात आले. यावेळी अनेक मागण्या प्रशासनासमोर ठेवण्यात आल्या. Gondpipari तालुका संपूर्ण उद्योग विरहित आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातोय. बहुतांश शेती निसर्गावर अवलंबून असून युवकात बेरोजगारी वाढलेली आहे. gadchiroli जिल्ह्यातील कोनसरी व सुरजागड येथे मोठे उद्योग सुरू आहेत, मात्र स्थानिकांना रोजगार नाही. एकीकडे या उद्योगाच्या वाहतुकीमुळे Gondpipari तालुक्याच्या मुख्य मार्गालगत असलेल्या गावांना अपघाताची मोठी भीती निर्माण झाली आहे. अनेकदा अपघातात नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आली, पण यातील अनेक सुरक्षा रक्षक हे बाहेरचे आहेत, त्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळणे कठीण झाले आहेत. अशा स्थितीत स्थानिक तरुणांना रोजगार मिळणे अतिशय आवश्यक आहे. अपघातात वाढ झाल्याने मुख्य मार्गावर सुरक्षा रक्षकांची नेमणूक करावी अथवा अपघातात मृत्यू झाल्यास 10 लाख तर जखमींना 5 लाख, शहरात बॅरिकेड, वाहनांची गती 20 पेक्षा जास्त असावी, अशा अनेक मागण्या घेऊन संदीप करपे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष उबाठा यांच्या नेतृत्वात सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन उभारण्यात आले. एवढे अनेक महिलांचा, राजकीय पक्ष तथा संघटनांचा सहभाग होता. सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करत एक तास वाहतूक अडवून धरली. यावेळी संदीप करपे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष उबाठा बबन निकोडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजू झाडे, काँग्रेस शहराध्यक्ष सूरज माडुरवार, तालुकाध्यक्ष उबाठा सुनील संकुलवार, नगरसेवक मनीषा मडावी, नगरसेविका राकेश पुन, स्वीकृत नगरसेवक निलेश पुलगमकर, सरपंच नितीन धानोरकर, जिल्हा उपाध्यक्ष शिवसेना शैलेश बैस, सामाजिक कार्यकर्ते नगरसेवक यादव बांबोडे, युवासेना तालुका प्रमुख तुकाराम सातपुते, शंकर पाल, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी यावेळी तहसीलदार शुभम बहाकार, ठाणेदार रमेश हत्तीगोटे यांना निवेदन दिले. या आंदोलनात जीवन राजगुरू, ठाणेदार सावली, मनोहर मत्ते, सुशील गोंगले आणि पोलीस कर्मचारी, होमगार्ड यावेळी उपस्थित होते.
पण आपण आता Gondpipari तालुक्याच्या Gondpipari शहरामधील शिवाजी चौकात आणि माझ्या पाठीमागे बघताय खूप मोठं आंदोलन असं आपल्या पाठीमागे उभं आहे आणि रास्ता रोको आंदोलन सुरजागड वाहतुकीविरोधात सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, व्यापारी संघटना यांच्या मार्गदर्शनात इथे छत्रपती शिवाजी चौक Gondpipari इथे रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. गेल्या 15 ते अर्ध्या तासापासनं हे मोठं आंदोलन इथे सुरू आहे आणि आपण थेट जाणार आहोत या जे आंदोलनाचे सूत्रधार आहेत आणि या जे संघटना आहेत. माझ्या डाव्या बाजूला बघताय की सगळी पोलीस व प्रशासन जी आहे सज्ज आहे. तिथे पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. माझ्या पाठीमागे वाहनांच्या रांगा आहेत आणि इथले प्रशासकीय अधिकारी तहसीलदार साहेब सुद्धा उपस्थित आहेत. या सगळ्या राजकीय संघटना एकत्रित येत वाहतुकीच्या संदर्भामध्ये जे मोठं रास्ता रोको आंदोलन आहे त्याच्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत या आंदोलनाचे प्रमुख संदीप करपे, काय सांगाल, कुठली माहिती किंवा या जे रास्ता रोको आंदोलन आहे गेल्या अर्ध्या तासापासून सुरू आहे, वाहतूक जे वाहनांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, प्रशासन सुद्धा आपल्या सोबत आहेत, काय सांगाल नेमकं काय आंदोलन आहे?
सुरजागडचा प्रकल्प जेव्हापासून सुरू झाला त्यावेळेसपासनं आष्टी गोंडपिपरीपासून कोठारी बामणीपर्यंत त्रास सुरू झालेला आहे. याच्यामध्ये शॉर्टकट सांगण्याचा एकच सांगतो प्रयत्न की याच्यामध्ये सगळ्यात जर बदमाश लोक असेल तर प्रशासन आहे. प्रशासनावर डिपेंड करते. यांची नियमावली गडचिरोलीच्या कलेक्टरकडे यांची नियमावली आहे, त्या नियमावलीनं हे चालतात का? यांच्या लॉरी ज्या गाड्या चालतात का प्रशासनाच्या? यांच्या विरोध तहसीलदार साहेब आहेत, त्यांनी ते पाहावा. कमीत कमी आमच्या गोंडपिपरी वासियांना त्रास नाही झाला पाहिजे याची काळजी तुम्ही तहसीलदार साहेब म्हणून घेतले पाहिजे. ठाणेदार साहेब आहेत, तुम्ही जर काळजी घेतली असते तर असं आंदोलन करायची गरज होत नाही. जेव्हा जेव्हा आंदोलन जेव्हा होते हा प्रशासनाचा विरोधच आंदोलन होते, कोणत्या सुरजागडचा कसो कोण्या ट्रकच्या विरोधात नाही होत. आम्हाला काही ट्रान्सपोर्टची काही लेनदेन नाही. नियमात बसते का? 24 तास गाड्या चालतात, तुमच्या नियमात बसते का तुम्ही पहा. एवढंच सांगायचं.
किती वेळ हे आंदोलन परत सुरू राहणार आणि काय मुख्य मागण्या आहेत?
हे टेलर आहे, हे सुरुवात आहे. मी जेव्हा जेव्हा आंदोलन केलं मला लोकांनी 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून लोकांनी ह्या जनतेने निवडून दिला आहे. उपाध्यक्ष म्हणून जिल्हा परिषदेचं काम केलं, 10 वर्ष जिल्हा परिषदमध्ये गटनेता म्हणून काम केलं. लोकांची भावना मला सगळं माहीत आहे. माझी 10 बोटाची विनंती आहे, हे प्रकरण इथंच थांबवा तुम्ही, नाही हे टेलर आहे, याच्यानंतर तोडफोड झाल्याशिवाय थांबणार नाही.
नक्कीच खूप मोठी मोठी धमकी अशी प्रशासनाला थेट आहे, कारण अनेक अपघात या वाहतुकीच्या दरम्यान होत आहेत आणि गोंडपिपरीकरांचं नुकसान सुद्धा होताना आपण पाहत आहोत. आणि थेट शिवसेनेचे जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत त्यांनी इशारा दिलेला आहे. माझ्यासोबत उबाठाचे तालुका प्रमुख आहेत, काय सांगाल एका शब्दात, काय मागण्या आहेत नेमक्या?
सुरजागड प्रकल्प जेव्हा निर्माण झाला, त्या प्रकल्प निर्माण झाल्यानंतर आम्हाला वाटलं की गोंडपिपरी तालुक्याला जो मागासलेपणाचा डाग लागलेला आहे तो डाग कुठेतरी पुसला जाईल, गोंडपिपरी तालुक्यातील युवकांना बेरोजगारांना एक रोजगार मिळेल. परंतु सुरजागड प्रकल्पामुळे खरं तर अनेक समस्या उद्भवत आहे आणि त्या समस्या मार्गी काढण्यात यावं यासाठी आज सर्वपक्षीय आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे, रास्ता रोको. आणि आज आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांची जर पूर्तता झाली नाही तर हे आंदोलन आज असं सतत या ठिकाणी सुरू राहील.
आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष राजू झाडे आहेत, काय सांगाल नेमकं एका मिनिटामध्ये की काय सर्वपक्षीय इथे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन आहे आणि महत्त्वाचे मुद्दे काय घेऊन आपण रास्ता रोको करतायत?
एकीकडे रोजगार देणारा सुरजागड प्रकल्प हा gadchiroli जिल्ह्यामध्ये वसला आहे. मात्र सुरजागड प्रकल्पाची जे लोहखनिजाची वाहतूक आहे त्या वाहतुकीमुळे गोंडपिपरी शहरात अनेक अपघात झालेले आहेत, अनेकांचे जीव गेलेले आहेत. त्या तुलनेत त्यांना ज्यांच्याशी हा संघर्ष आहे त्यांना कुठलाच मोबदला मिळत नाही किंवा रस्त्याच्या या अंधाधुंदी वाहतुकीमुळे बेरोजगारी म्हणा किंवा लोकांचे जीव गेलेले आहेत. तर या ज्या मागण्या गोंडपिपरीवासियांनी आज रेटून धरलेल्या आहेत त्या संदर्भात जो हा रास्ता रोको आहे, तर सुरजागड प्रकल्प आणि प्रशासन यांनी मध्यस्थी करून लवकरात लवकर हा आमच्या मागण्या सोडव्यात हीच अपेक्षा आहे.
आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे नाड जुळलेले मात्र काँग्रेसचे नगरसेवक सुनील संकुलवार आहेत. काय सांगाल, शिवाजी चौकामध्ये आपलं देखील इथे एक दुकान आहे आणि ऑफिस आहे, काय सांगाल, अनेक अपघात इथे होतात, महत्त्वाची काय मागणी आहे?
निश्चितपणे सर्वपक्षीय आंदोलन इथे उभारण्यात आलेलं आहे. सूर्यग्रहण अनेक निवेदन दिल्यानंतरही त्याला आता केराची टोपली त्यांनी दाखवलेली आहे. त्यांचे अडलतोटी धोरण आणि जनतेचा काही त्यांना देणं घेणं नाही आहे. त्यामुळे विविध मागण्या ज्या पक्षाच्या वतीनं आपण केलेल्या आहे त्याला तातडीने त्यांनी करावं, नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन उभारणे या संदर्भात अनेक नेत्यांनी तर सांगितलेलं आहे.
नक्कीच नक्कीच या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे संदीप करपे यांनी देखील सांगितलं. माझ्या पाठीमागे बघतायत की हलचल सुरू झालेली आहे. अनेक डाव्या आणि उजव्या हातावरती वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. यांची रास्त मागणी आहे आणि तीव्र तीव्र अशी आंदोलनाची भूमिका आहे. यापुढे मागणी पूर्ण न झाल्यास मोठं आंदोलन करण्याचं देखील यांनी यावेळी सगळ्या पक्षीय नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी इथे सांगितलेलं आहे. उन्हाचा खूप पारा वाढलेला आहे, त्याचप्रमाणे इथल्या सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांचा आणि सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा पारा वाढलेला दिसतो आहे आणि प्रशासन दस्तूर खुद्द प्रशासन इथे उपस्थित आहेत आणि या दोघांमध्ये संगनमत होतं. इथे सामान्य नागरिकांना वाहतुकीस ये जा करण्यासाठी मात्र नक्कीच लवकरात लवकर हा रस्ता मोकळा होईल अशी मात्र इथे आशा आपण व्यक्त करूया, कारण मागे मुळात खूप मोठ्या रांगा लागलेल्या दिसत आहेत आणि रास्ता मागणी देखील आहे, कारण अनेक दिवसापासून इथे वाहतुकीची जो वेग आहे तो मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अपघाताचे मोठे प्रमाण वाढलेले आहेत आणि ह्या सगळ्या मागण्या घेऊन प्रशासनासमोर थेट राजकीय पक्षासमोर आहेत आणि हे सगळं दृश्य लाईव्ह चंद्रपूरच्या माध्यमातून आपण टीव्ही समोर आपण पाहणार आहोत आणि हे आंदोलन इथेच थांबणार की पुढे या आंदोलनाची काय दिशा ठरणार हे आपण टीव्हीच्या माध्यमातून बघणार आहोत. मी नितेश डोंगरे, live Chandrapur.